नाताळ प्रेम, आनंद आणि मूल्यांची शिकवण. नाताळ हा फक्त एक सण नसून तो प्रेम, शांती आणि ऐक्याचा संदेश देणारा एक सुंदर अनुभव आहे. 25 डिसेंबरला येशू ख्रिस्तांचा जन्म झाला, म्हणून हा दिवस विशेष महत्त्वाचा मानला जातो. येशू ख्रिस्त हे केवळ धर्मगुरू नव्हते, तर त्यांनी जगाला मानवतेचा, करुणेचा, सहिष्णुतेचा मार्ग दाखवला. त्यामुळे नाताळचा खरा अर्थ केवळ साजरा करण्यात नसून त्या शिकवणीला आपल्या जीवनात अंगीकारण्यात आहे. या सणात लोक आपले घरे सजवतात, रंगीत दिव्यांनी प्रकाशमान करतात आणि ख्रिसमस ट्री उभा करतात. झाड सजवणे ही केवळ परंपरा नसून जीवन नेहमी हिरवेगार, आनंदी आणि ताजेतवाने राहावे हा त्यामागचा अर्थ आहे. घराघरात लावले जाणारे तारे अंधकारावर प्रकाशाचा विजय दाखवतात आणि लोकांना योग्य मार्गावर चालण्याची प्रेरणा देतात. चर्चमध्ये उभारण्यात येणारा क्रिब म्हणजे साधेपणाचे आणि समतेचे प्रतीक आहे. येशू ख्रिस्तांचा जन्म गोठ्यात झाला ही गोष्ट मुलांना शिकवते की महानता ही वैभवात नसून साधेपणातही मिळू शकते. नाताळ म्हटले की सांताक्लॉजची आठवण मुलांना हमखास येते. लाल कपडे घातलेला, पांढऱ्या दाढीचा आनंदी आजोबा भेटवस्तू देतो, ही कल्पना मुलांच्या मनात उत्सुकता आणि आनंद निर्माण करते. परंतु या परंपरेचा खरा संदेश म्हणजे इतरांना आनंद देणे, आपला आनंद वाटणे आणि उदार राहणे हा आहे. त्यामुळे नाताळ मुलांना आनंदाचा अर्थ केवळ मिळवण्यात नसून देण्यात आहे हे शिकवतो. हा सण एकतेचाही द्योतक आहे. या दिवशी सर्व धर्माचे लोक एकत्र येऊन नाताळ साजरा करतात, एकमेकांना शुभेच्छा देतात, मिठाई वाटतात आणि आनंदाची देवाणघेवाण करतात. त्यामुळे मुलांच्या मनात बंधुभाव, सहकार्य आणि सामंजस्य यांची बीजे रुजतात. नाताळ हा केवळ ख्रिस्ती धर्माचा सण न राहता सर्व धर्मांच्या लोकांना एकत्र आणणारा सण ठरतो. मुलांना या सणातून प्रेम, दया, क्षमा, उदारता, समता आणि साधेपणा यासारख्या मूल्यांची ओळख होते. म्हणूनच नाताळ हा केवळ सण साजरा करण्याचा प्रसंग नसून जीवन अधिक सुंदर आणि माणुसकीने समृद्ध करण्याचा संदेश देणारा उत्सव आहे.